नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. Vasant More हे लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर Vasant More यांनी आज उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. तर Vasant More हे 9 जुलैला ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. तर Vasant More वंचितांची साथ सोडणार असल्याची माहिती देखील समोर आली होती. तर लवकरच याबाबत माध्यमाशी बोलताना Vasant More म्हणाले, आज पक्षप्रमुखाची भेट घेतली. 9 जुलै रोजी माझा मातोश्रीवर पक्षप्रवेश पार पडणार आहे. सर्व प्राथमिक चर्चा या भेटीत पार पडल्या. त्यांनी 9 तारखी दिल्या होत्या, तर त्या दिवशी मी माझ्या समर्थकसह पक्षप्रवेश करणार आहे. विधानसभा निवडणुकीबाबत ते म्हणाले की पक्षप्रवेश तर होत आहे, बाकी बाबी पक्षप्रमुख ठरवतील, पण मी परत एकदा स्वगृही परत आलो आहे. तर वंचित सोडल्यावर माझे म्हणणे असे आहे की मी वंचितामध्ये गेलो तर वंचित मतदारांनी मला स्वीकारले नाही, त्यामुळे मी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज माध्यमाशी बोलताना या संदर्भात माहिती दिल्या होत्या की Vasant More ठाकरे गटामध्ये प्रवेश करतील. Vasant More यांनी लोकसभा मतदारसंघातील आधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला रामराम ठोकला होता. त्यानंतर त्यांनी आक्षेप म्हणून पुण्यातून लोकसभा निवडणुकी लढल्या. तर सूत्राच्या माहितीनुसार हडपसर किंवा खडकवासला या विधानसभा मतदारसंघातून त्यांना आमदारकीची तिकीटसुद्धा मिळाली होती. तर Vasant More हे हडपसर विधानसभेची मागणी केली होती, पण आज मोरे उद्धव ठाकरेंशी मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये महत्त्वाच्या चर्चासुद्धा झाल्या. तर Vasant More यांना पुण्यातून वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला होता, मात्र तरी त्यांना पराभव झाला. आता ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर आज माध्यमाशी बोलताना संजय राऊत यांनी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. याकडे येत्या सगळ्यांचंच लक्ष आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.